नमस्कार, मी रोहिदास भोरकडे, AR news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
आरोग्य आणि शिक्षण या विषयामध्ये करतायत सरकार सरकार म्हणून, पण थोडी समाजाने पण मदत केली पाहिजे. तेवढाच क्रक्स म्हणून माझं बोलणं संपेल. आणि त्यामुळे राजाभाऊ असं म्हणेन की एक ट्रस्ट इमिजिएट करा, ज्या ट्रस्टमध्ये धनंजय महाडिकांसारखे, आमच्यासारखे आणि अगदी शाहू महाराजांसारखे महाराज हे शेवटी त्यांना हात लावायचा असतो आणि त्याला जेव्हा आपण हात लावतो तेव्हा ते कधी आपल्या रिकाम्या हाताने पाठवत नाही. आम्ही तुम्हाला ट्रस्टमध्ये वर्षभर तुमच्या 5000 लोकांनी मुलींचं शिक्षण, मुलींचा खेळ जे करिअर होत चाललंय आणि तो कॉस्टली होत चाललाय, आणि आरोग्य विषयामध्ये जे लागेल आत्ता कोरा कागद घ्या आणि त्याच्यावर माझी सही घ्या, तुम्ही जे जे म्हणाल ते देण्याची माझी मला काही नको असल्यामुळे खूपच ताकद आहे. आणि तीही परवा राजाभाऊंनी सोलापूरला 100रावा अखिल भारतीय नाट्य महोत्सवाचा ते अदृश्य राहिले, पण त्यांनी कोणाला तरी पुश करून मला स्वागत अध्यक्ष झाले, ते मागे होते पडद्यात, पण चांगलं झालं राजाभाऊ, खूप चांगलं झालं ते. तर त्यात त्यांनी पाहिलं की एका क्षणाला सगळे ते सदस्य माझ्या अंगावर पडले की आम्ही काहीच गोळ करतो, तुम्हीच करा. आणि राजाभाऊ कुठे काही चिंतेत पडले की आता दादा कसं करणार, की ऑलरेडी मी पाहतोय की मकर संक्रांतीला तू काय करतोय, 22 तारखेच्या रामजन्मभूमीत काय करतोय. पण राजाभाऊला खात्री होती की याची क्षमता लोकांकडे मागण्याची अशी निर्माण झाली. आम्ही लिहिला या 3 दिवसाचा नाट्य महोत्सव आटपून मी काल आता इथे आलो आणि त्यामुळे मी तेवढी शेवटी सूचना करतो की या 5000 पत्रकारांना आरोग्य, मुलींचं शिक्षण आणि मुलींचा खेळ या विषयात काही कमी पडू नये यासाठी तुम्ही ट्रस्ट करा. या ट्रस्टच्या माध्यमातून आपण ह्या सगळ्या त्याचं एक सेंट्रल कोऑर्डिनेशन करा, हळूहळू विभागीय करा की विभागाने जिल्ह्याने तुम्हाला ऍप्लिकेशन पाठवायची. तुम्ही म्हणायचं की हे आयुष्यमानमध्ये बसतं का, हे 20% धर्मादायामध्ये बसतं का. धर्मादाय म्हणजे मला सांगितलं की ज्यांना जागा गव्हर्नमेंट देते त्यांना 20% बेड्स मोफत द्यावे लागतात. तुम्ही म्हणायचं की बा तुमच्याकडे किती ट्रस्ट आहेत, 500 ट्रस्ट आहेत त्या माझ्या सिटीकडे की ज्यांना आम्ही पोर्टलवर टाकतो की आम्हाला 42 लाख वालं एक ऑपरेशन करायचं, पटापटा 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 पटा पैसे यायला लागतात. आणि मग तो म्हणाला जसं एका ऑपरेशनमध्ये 10 लाख कमी पडले ते मी दिले. एका मुलीचा, रिक्षावाल्याच्या मुलीचा पाठीचा कणा धक्का बदलला, त्याला 42 लाख खर्च आला. आणि त्यामुळे तुम्ही सेंट्रली एक कोऑर्डिनेशनची व्यवस्था करा, कारण तुम्ही ज्यावेळेला ह्या 4 गोष्टी 5 गोष्टी मी सांगितल्या पूर्ण करता त्यावेळेला संध्याकाळी गेल्यानंतर बायको खूप सुहास्य वदनाने तुमचं स्वागत करते. तुम्ही ज्यावेळेला संध्याकाळी जाता आणि सासूची औषधं आणायची विसरत नाही पण पैसे नसल्यामुळे विसरू असं म्हणता, त्यावेळेला तुम्हाला थंड चपाती खावी लागते, गरम चपाती मिळत नाही. आणि त्यावेळेला रात्री काही लिहायचं असतं, ते लिहिण्यासाठी डोकं चालत नाही. तर बायको जी वागली त्याचा परिणाम असतो आपल्या सगळ्या बॉडी लँग्वेजवर. आणि त्यामुळे घराला समाधानी ठेवल्याशिवाय तुम्ही इफेक्टिव्ह पत्रकार होऊ शकत नाही. आणि ते समाधानी घराला ठेवण्यासाठी आम्ही सगळेजण समाज म्हणून, मी नाही समाज म्हणून आणि सरकार म्हणून किती नवीन विषय आणला तुम्ही सरकारकडून. 14 ते 19 राजावर तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे की त्याला कायद्याच्या चौकटीत बसून पूर्ण करा. जसं मुलींचं 100% फीज आहे, अनेकांनी वेळेत काढलं की शक्य आहे का, किती लागतील, आणि काही सांगतो 5,000 कोटी लागतील. तर थांबा मग मी काढतो ना आकडेवारी, म्हणजे 1000 कोटी म्हटल्यानंतर तर मग मुख्यमंत्री हजार त्याला करून टाका. आणि त्यामुळे सरकारकडून वेगवेगळ्या मागण्या नियमामध्ये बसून मान्य करून घेण्याची माझी क्षमता आहे. माझी टीम त्या प्रकारे काम करते. रात्री 2 वाजता एकनाथजी म्हटल्यानंतर सकाळी 7ला माझ्या टीमने सुरुवात केली, किती पैसे लागणार, आणि तो शब्द मी देतो. 2 दिवसाचं अधिवेशन यशस्वी व्हावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आणि आभाराची पण वाट न बघता मी माझ्या गाडीकडे पळत सुटतो, कारण मला
दादाने सांगितलं की आभार.